आणि मग हा पण मुंडा मोजून दाखवते तुम्हाला. मोठा झाल्यावर काय करायचं, कारण मोठा होतो, आतून खोल गेलाय म्हटल्यावर मोठा होतो आहे. तर बाराचे समान तीन भाग करायचे, तर चार त्रिक बारा, म्हणजे हे बरोबर आलेलं आहे इकडे गेलेलं, पण हे मात्र खाली येते. पार्ट इथं वाढला, मी डार्क करते असा. एवढी कटोरी आपली उंची कमी झाली असती टक्सची आणि मग ब्लाऊज पुढे झुकला जातो. जर कटोरी तुमची जर परफेक्ट उंचीची नसेल तर ब्लाऊज काय करतो, छाती ब्लाऊजला पुढे खेचून घेते आणि मग इथून शोल्डर खाली उतरते पुढच्या साईडला. गळा जरी तुम्ही सहाचा काढला तरी सातचा होऊन मोठा होतो गळा आणि कटोरी अपुरी पडते मग. नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर आज आपण एका कमेंटवर कटिंग बघणार आहोत. तर नीता नाईक म्हणून ताई आहे, त्यांची कमेंट आली. साडे पंधरा पूर्ण उंची आहे, एक्केचाळीस अपर चेस्ट, त्रेचाळीस फुल बस्ट, अडतीस कंबर, साडेसहा शोल्डर आहे, वीस मुंडा आहे, पुढचा गळा सहा आणि पाठीमागचा गळा सात आहे. तर कटोरी ब्लाऊज आहे की फोर टक्स हे काही सांगितलेलं नाहीये किंवा मी विसरले असेल, तर आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत आज. तर मी इथे टेपनी हे माप घेतलेलं आहे, उंची साडेपंधरा, तर प्लस एक इंच करायचंय उंचीमध्ये आणि साडेसोळावर खून करून घ्यायचे. आता इथे तुम्ही पेपर कटिंग घ्या किंवा डायरेक्ट कापड घ्या, काही प्रॉब्लेम नाही. मी सांगेल त्या पद्धतीने कटिंग करायचे जर हे माप असेल तर. आणि सात इंचाचा गळा आहे हे लक्षात ठेवायचं आहे. कटिंग करताना गळा कितीचा आहे याच्यावर कटिंग ठरते. तर आपण ही साडेसहाची साडेसोळा इंचाची कट उंची घेतलेली आहे. तर खूप थंडी असल्यामुळे सकाळी सकाळी व्हिडिओ चालू केले, त्यामुळे जरासं तोंडात शब्द दुसरे येतात, तर माफ करा, समजून घ्या जरा, थंडीतून व्हिडिओ करणं सोपं नाही. तर इथे सरळ रेघ ओढून घेऊया आपण उंचीवर आणि खाली इथे कंबर असणार आहे. तर साडेपंधरा उंची पाहिजे असेल तर एक इंच प्लस करून तुम्ही साडेसोळावर खून करून घ्यायचे. आता इथे गळा आहे सात इंचाचा, तर साडेसहा शोल्डर दिली. तर समजा आता हे माप एक्केचाळीस त्रेचाळीस म्हणजे मोठं आहे आणि अडतीस हे कंबर आहे म्हणजे हेवी साईज आहे. तर इथं साडेसहाचं त्यांनी ब्लाऊजवरचं माप दिलं असणार आहे हे, आणि जर मोजून असेल तर पंधरा समजूया आपण. तर पंधरा मधून आपल्याला निम्मे करायचे आहेत, साडेसात होतात. आणि सात इंच गळ्यासाठी आपण किती कमी करत असतो, तर दीड इंच कमी करत असतो. तर साडेसात मधून आपण दीड इंच कमी करून घ्यायचे तर ही त्यांनी शोल्डर दिलेली आहे, तर दीड इंच कमी केलं तर आपल्याला येणार आहे सहा इंचावर शोल्डर. तर इथे पण सहा इंचावर एक खून करून घ्यायचे आणि इथे उभी रेघ द्यायची अशी. तर साधारण सहावर खून करून घेऊया आपण मुंड्यासाठी. आणि इथे आपल्याला टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. तर अप्पर चेस्टचा चौथा भाग टाकायचा असतो. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, पाठीमागचा पार्ट कटिंग करताना आपण अप्पर चेस्टच्या मापाने कटिंग करायचं. तर अप्पर चेस्ट आहे एक्केचाळीस, तर एक्केचाळीसचा चौथा भाग येतो सव्वा दहा. तिथून पुढे दीड इंचाचं मार्जिन द्यायचंय. पण आता इथे आपला गळा आहे सात इंचाचा, बरोबर, गळा सात इंचाचा आहे, तर लुझिंग द्यायचंय आपल्याला पाऊण इंच. किती हे आलं लुझिंग, आणि मग त्याच्या पुढे दीड इंच मार्जिन द्यायचंय असं. छातीचा अप्पर चेस्टचा चौथा भाग प्लस पाऊण इंच लुझिंग प्लस दीड इंच मार्जिन. आता इथे कंबर, कंबर आहे अडतीस, अडतीसचा चौथा भाग येतो साडेनऊ. एक इंच आपल्याला टकसाठी लागणार आहेत आणि दीड इंच लागणार आहे मार्जिन. या पद्धतीने इथे आली कमरेचं माप इथं आलं. तर ह्या रेघा ओढून घ्यायचे. आणि अशी एक कमेंट आलेली होती की आपण लुझिंग देतो, नऊ इंच गळ्यापर्यंत लुझिंग द्यावं लागतं. तर इथं जे लुझिंग देतो तर फिटिंग करते वेळी, ब्लाऊज फिटिंग करते वेळी लुझिंगच्या इथे टिप मारायची की छा-, छातीच्या चौथ्या भागाजवळ टिप मारायची. तर साहजिक आहे आपल्याला लुझिंग जवळ टिप मारायची, कारण आपण हे लुझिंग घेतलेले ऑलरेडी वापरात यावं म्हणून. ते जर तुम्ही इथं फिटिंगची टिप जर दिलीत छातीच्या चौथ्या भागाला, तर मग इथं ब्लाऊज तुम्हाला गळ्याजवळ, इथं जो गळा पडतो आपला किंवा मुंड्याचा जो भाग असतो तिथे टाईट होण्याची शक्यता असते ब्लाऊज, म्हणून तर लुझिंग दिलेलं असतं. मग ते लुझिंग फिटिंगमध्ये घालून कसं चालेल, तर फिटिंग करते वेळी इथंच करायचं आहे, जिथे लुझिंगची खून आली आपली तिथेच करायचं आहे. तर या शंकेचं पण निवारण झालं असेल तर पुढे जाऊया. तर या पद्धतीने आपली ही चौथा भाग आणि कंबर झालेली आहे. आता आपल्याला मुंडा टाकायचा आहे, तर मुंड्यासाठी थोडं तिरकं जायचंय, अर्धा इंच या पद्धतीने, आणि इथून द्यायचं आहे एक इंच आणि याचा अर्धा करून घ्यायचा आहे. तर आता मी सहा इंचावर मुंडा दिलाय, पण तो परफेक्ट मुंडा येणार आहे असं मी अजून बोललेली नाही. जोपर्यंत आपल्याला याचा हाफ येत निघत नाही, जो आपला ब्लाऊजचा मुंडा आहे किंवा मापाचा मुंडा आहे त्याचा हाफ भरत नाही तर तोपर्यंत मुंडा आपण ठरवायचा नाही कितीचा आहे ते. आता इथं आहे वीस मुंडा, तर त्याचे अर्धे होतात दहा, तर पाव इंच आपल्याला लूज द्यायचंय, म्हणजे किती सव्वा दहा राऊंड भरला पाहिजे मुंड्याचा. या पद्धतीने मुंडा कटिंग करायचा. तर इथे मी अगोदर असे डॉट डॉट देऊन घेते आणि मग मोजूया. तर इथून असा टेप लावायचा आहे आणि वळवत वळवत आपल्या लुजिंगच्या खुणेपर्यंत आणायचंय. तर परफेक्ट दहा इंच भरलाय बघा, टेप लावते, परफेक्ट दहा इंचावर भरलाय. तर आपल्याला अजून थोडासा लूज पाहिजे, तर थोडासा खाली काढते, असा असा थोडासा खालून, म्हणजे किती येणार आहे सव्वा दहा बरोबर भरेल. दाखवते मोजून आता. हे बघा परफेक्ट सव्वा दहावर बसलेला आहे. तर हा आपला मुंडा परफेक्ट आहे. आता इथे टाकायचा आहे तुम्हाला जी शोल्डर पट्टी आहे तेवढी, मग साडेतीन वर घेऊयात आपण हे, आणि वरती जो उरेल तो गळा असणार आहे. तर सात इंचाचा गळा पाहिजे तर साडेसात वर खून करायचे. आणि तुम्ही जर इथे अर्धा इंच लुजिंग घे मार्जिन घेत नसाल शिलाई मार्जिन तर सात वर करा खून. आणि इथून ब्रॉड द्यायचंय आपल्याला तीन इंच गळा, गळ्याला रुंदी इथं द्यायचे तीन इंच पाठीवर, वरती जी उरेल तेवढी शोल्डर सोडून जी उरेल तेवढी रुंदी द्यायची. आणि मग हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे असा, आणि इथून आपल्याला हा गळा टाकायचा आहे असा. या पद्धतीने ही कटिंग झालेली आहे. तर इथं आपल्याला असा हाफ करून घ्यायचा आहे ब्लाऊजचा फिटिंग पर्यंत, आणि तिथे द्यायचे चार इंच किंवा पाच इंच. आता गळा मोठा आहे, वरती आहे, तर इथं स्पेस भरपूर आहे, तर आपण पाच इंचाची उंची ठेवूयात आणि अर्धा इंच या साईडला आणि अर्धा इंच या साईडला अशी आपण ही टक्स मारून घ्यायची अशी. या पद्धतीने आपली ही कटिंग होणार आहे पाठीमागची. आता इथे मी तुम्हाला स्लोप सांगितलेला नाही, अर्धा इंच गळ्याच्या बाजूला स्लोप कधी सांगत असते, जेव्हा तुमचा खोल गळा असतो तेव्हा. आता हा जास्त डीप नाहीये, जास्त खोल नाहीये, तर इथं द्यायची गरज नाही स्लोप. आणि इथलं म्हणाल तर हा टक्स मारून झाला कापडावर आपल्या की मग बघा अशी पट्टी ठेवून बघायची. हा टक्स मिटवला, टीप मारून घेतली की मग अशी पट्टी या साईडला जे आपला ब्लाऊज आहे त्याच्यावर अशी पट्टी सरळ ठेवून जर तुमची अशी तिरकस जात असेल वर पट्टी तर तेवढं कट करून टाका आणि जर नसेल जात तर जसंच्या तसं राहू द्या. जर तिरकी रेघ इकडे वर गेली पट्टी तरच कट करायचं आहे. आता हे कमी ब्लाऊज कमी गळ्याच्या ब्लाऊजसाठी हे फक्त करायचंय. जर डीप गळा असता तर हे लगेचच कट करायला मी सांगत असते तुम्हाला. तर ही झाली पाठीमागची कटिंग. आता याच्यावर आपल्याला पुढची कटिंग करायची आहे. तर हा मुंडा नाहीये आपला, वाढवून घेतलाय आपण हा खालचा मुंडा, तो मुंडा कट करायचा आहे असा. हा, आता हे कटिंग करून तुम्ही बाजूला पेपर घ्यायचंय किंवा ते कापड कट करून बाजूला घ्यायचंय आणि दुसऱ्या ठिकाणी कापडाच्या दुसऱ्या ठिकाणी हे कापड आपलं जो पार्ट निघालाय तो छापून घ्यायचाय सगळीकडून. असा हा गळा छापू नका, हा इथून हा मुंडा पण छापून घ्यायचा आहे असा, आणि ही बाजू इथपर्यंत छापायची, ही बाजू सरळ छापायची आहे आणि ही पूर्ण बाजू छापून घ्यायची. असं छापून झालं की मग आपल्याला काय करायचंय, पुढच्या भागाची कटिंग टाकायची. तर छापल्यानंतर हे येणार नाहीये बघा, गळा आणि टक्स येणार नाही तुमची, असा ब्लाऊज येणार आहे. हे पण मी पुसून टाकते इथपर्यंतच. छापल्यानंतर असा ब्लाऊज दिसणार आहे तुमचा. तर आपण आता हे छापून घेतल्यानंतर काय करायचंय, हे पण पुसते म्हणजे समजेल बरोबर अगदी. असा छापलेला येणार आहे तुमचा. मग नंतर काय करायचं, हे जे आहे आपलं मुंड्याची रेघ ती अशी सरळ ओढून घ्यायची आणि त्याच्या आतमध्ये अर्धा इंच असं यायचं अशा पद्धतीने. ही पण एक रेघ ओढून घ्यायची कागदावर अशी पुढं, इथून अशी पुढं. जेव्हा हा पाठीचा भाग ठेवलेला असतो आपण छापायला तेव्हाच ही मुंड्याची रेघ अशी ओढून घ्यायची. हा खून करून घ्यायची, गळ्याची खून, आणि इथं फिटिंगची खून करून घ्यायची. जेव्हा तुम्ही ब्लाऊजवर हे छापून घेताय पाठीमागचं तेव्हा हे करायचंय. आणि नंतर हा पार्ट काढून आपल्याला मुंड्याची लाईन अशी सरळ करून घ्यायची, त्याच्या आतमध्ये अर्धा इंच जायचंय असं. आणि मग ही जी रेघ आपली ओढून घेतली ती मग इथं मिळवायची सरळ मुंड्याला. म्हणजे काय होतं, परफेक्ट उंची मुंड्याला निघते. आता इथून आपल्याला एक इंच बाहेर जायचंय. आता हा जो आपला निघाला कोपरा मुंड्याचा, तिथून एक इंच बाहेर जायचंय आणि हा जो मध्य निघालेला आहे त्या मध्यातून आपल्याला ह्या एक इंचावर येऊन इथून हा असा पुढच्या भागाचा मुंडा द्यायचा आहे असा, या पद्धतीने. आणि मग हा पण मुंडा मोजून दाखवते तुम्हाला. मोठा झाल्यावर काय करायचं, कारण मोठा होतो, आतून खोल गेलाय म्हटल्यावर मोठा होतो. मग परत आपल्याला हे टेप असा लावून तर हा भरलेला आहे साडे दहा इंच. मग इथे पाऊन पाव इंच म्हणजे तीन रेघा येतात टेपरच्या, त्या तीन रेघा इथे शोल्डर स्लोप द्यायचा आहे पुढच्या भागासाठी. पुढच्या भागासाठी पाव इंच वरून स्लोप द्यायचा आणि मग हा मुंडा आपल्याला कट करायचा आहे. आता हा बाहेरचा मुंडा मी पुसून टाकते. हा आला मुंडा आपला पुढच्या भागाचा. इथून खाली आपल्याला सहा इंचाचा गळा दिलाय पुढचा, तर साडेसहा वर खून करून घ्यायचे आणि पुढच्या साईडला पावणे तीन गळा रुंदी द्या किंवा तीन दिली तरी चालेल, कारण माप मोठा आहे, छातीच्या इथे सुद्धा रुंद असणार आहे. तर इथे तीन इंचाचा ब्रॉड दिला या मापाला तरी चालू शकतोय. आणि मग आपल्याला हा गळ्याचा आकार टाकायचा आहे. आता इथून खाली आपल्याला टाकल्या टाकायचे आहे अडीच इंचावर क्रॉस पट्टी इथे येणार आहे, इथं सुद्धा अडीच इंच इथे येणार आहे. इथे आपल्याला रेघ ओढून घ्यायची आहे सरळ अशी. आता आपल्याला बस्ट पॉइंट काढून घ्यायचा आहे. बस्ट पॉइंट काढायचा आहे त्रेचाळीसचा, कारण पुढचा भाग आपण कटिंग करतोय, पुढचा भाग हा फुल बस्टच्या मापाने करायचा असतो. तर त्रेचाळीसचा चौथा भाग येतो पावणे अकरा. आता पावणे अकरा आलेला आहे, तर त्यामध्ये एक इंचच प्लस करायचं आहे. आपण दीड इंच प्लस करत असतो, जेव्हा छोटं माप आहे तेव्हा दीड इंच करत असतो. तर इथं पावणे अकरा आले तर एक इंच प्लस करायचं आहे. आणि मग तिथे सरळ रेघ ओढून घ्यायची अशी, आणि या सरळ रेघेवर आपल्याला टाकायचं आहे त्रेचाळीसचा चौथा भाग. तर त्रेचाळीसचा चौथा भाग येतो पावणे अकरा. बघा इथून पण चौथा भाग टाकलाय, इथून चौथा भाग प्लस एक इंच केले. आता याच्यामध्ये आपण पाठीमागं पाऊण इंच लुझिंग दिले, तर इथे सुद्धा पाऊण इंच लुझिंग द्यायचंय आणि मग दीड इंच मार्जिन द्यायचंय. तर अशा पद्धतीने ही ही आपली फिटिंगची खूण आहे, ती खूण या लुझिंगला द्यायची, मिळवायचे आणि फिटिंगची फिटिंगला मिळवायची. अशा पद्धतीने ही तिरकस लाईन जाणार आहे. आजूबाजूचं पुसून टाकते मी. आता हे काय आहे, पॉइंट आहे, पॉइंटची रेघ आहे, बरोबर, पॉइंटची रेघ आहे. आता इथं पॉइंट कितीवर घ्यायचा, तर छातीचा म्हणजे फुल बसचा दहावा भाग, फुल बसचा दहावा भाग किती येणार आहे, तर चार पॉइंट तीन, त्रेचाळीस आहे तर दहावा भाग चार पॉइंट तीन येणार आहे, बरोबर ना. म्हणजेच किती येणार आहे, सव्वा चार इंच इथं आलं. हा आपला एक्झॅक्टली टक्सचा पॉइंट आलेला आहे, म्हणजे इथं येणार आहे आपलं टोक. त्यानंतर आपल्याला हा जो भाग, आता ही काय आहे, क्रॉस पट्टी आहे, योग पट्टी म्हणत असाल तुम्ही, ही क्रॉस पट्टीची लाईन आहे अडीच अडीच इंचाची. तिथे आपल्याला या साईडला एक इंच वर जायचंय आणि असा हा राऊंड देऊन घ्यायचा आहे क्रॉस पट्टीसाठी.
नंतर या क्रॉस पट्टीवर हे माप फिटिंग पर्यंत बघायचंय, किती आलं तर बारा आलेलं आहे. तर बाराचे समान तीन भाग करायचे, तर चार त्रिक बारा, म्हणजे हा पार्ट आपला कितीचा येणार आहे, चार इंचाचा येणार आहे. आणि ही कटोरी कितीची येणार आहे तर आठ इंचाची येणार आहे. तर या पद्धतीने कटोरीचा भाग काढायचा आहे आणि इथं चार इंचावर खून करून घ्यायचे, म्हणजे जे उरलंय त्याचे समान तीन भाग करून. आता हे जे चारची खून आली ती सरळ अशी थोडीशी अशी तिरकी केली तरी चालेल, अशी गळ्याच्या साईडने झुकून तिरकी करायचे. नंतर गळ्याचा राऊंड जिथे आलेला आहे आपला तिथे खून करून घ्यायचे आणि या मुंड्यापासून आपल्याला अडीच इंचावर एक खून करून घ्यायचे अशी, आणि हा आकार कटोरीचा इथे मिळवायचा आहे. खूप सोप्या पद्धतीत आणि पटकन कटो कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. तर या पद्धतीने आपली मूळ कटोरी निघालेली आहे अशी, हे बघा, आणि ही निघाली आपली क्रॉस पट्टी. तर अशी ही कटिंग पुढच्या भागाची होणार आहे. तर हे तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही हे कट करून घ्या. मी पुसून घेते म्हणजे कट झाले असं समजा. ही क्रॉस पट्टी पुसून घ्यायची आहे. आता दुसरं सांगते, क्रॉस पट्टी कट करून घेतली. दुसरं सांगते, पाठीमागच्या भागाला मी खाली टक्स मारल्यानंतर जर पट्टी तिरकी गेली इथून अशी तर कट करा म्हटलं होतं, मग ते समजा तुमचं अर्धा इंच कट झाले किंवा पाऊण इंच झाले, तर जर कट झालं असेल तर ते इथं मायनस करायचंय. जेवढं कट झालंय तेवढं इथं मायनस करायचंय या पार्टला, कटोरी जोडण्याच्या पार्टला. जर तुमचं कट झालं असेल तर ते चेक करा. आणि मग तात्पुरता आपण हे आहे असं कट करायचंय. नंतर जेव्हा आपण क्रॉस पट्टी बघणार आहोत, टक्स टाकणार आहोत स्टिचिंगच्या वेळी, तेव्हा कट झाला पाठीमागचा पार्ट तर इथे पण तेवढाच पार्ट कट करायचा आहे क्रॉस पट्टीच्या बाजूने. तर हे कट करून बाजूला घेते. या पद्धतीने आपली ही मूळ कटोरी आपल्याला मिळालेली आहे. आता ही मूळ कटोरी तुम्ही काय करायचे, दुसऱ्या कागदावर छापून घ्यायची. ही मूळ कटोरी आपली छापून घ्यायची तुम्ही दुसऱ्या कागदावर. आणि काय करायचं आहे, हा जो पॉइंटची रेघ आलेली आहे ती पॉइंटची रेघ सरळ ओढून घ्यायची अशी. आता इथं बघा, आपण दहावा भाग इथं ऑलरेडी काढलेला आहे. त्यापुढे काय करायचंय, फक्त आपल्याला मार्जिन द्यायचंय असं, त्यापुढे असं मार्जिन द्यायचंय. जेव्हा आपण इथून पुढे दहावा भाग हा पॉइंट काढून घेतलाय तेव्हा फक्त या साईडला मार्जिन द्यायचंय आणि मग या साईडला आपल्याला जेवढं हे अंतर आहे तेवढंच तिकडे द्यायचंय. तर आपण हे मोजून बघूयात किती अंतर आलंय. तर सव्वा चार आलं होतं आणि प्लस हे मार्जिन, तर इथून पुढे सव्वा चार वर एक खून करायची अशी.
आणि त्याच्या पुढं मार्जिन द्यायचंय कटोरी जोडायला लागणार. आणि मग ही रेग आपल्याला अशी तिरकस द्यायची, अशी मार्जिनची पण देऊन घेऊया. आणि मग एवढी कटोरी इकडं पुढं वाढलेली, आपण या साईडला कटोरी वाढवलेली नाही, फक्त मार्जिन दिले. आता हे जे आहे कटोरी, मूळ कटोरीचं टोक ते इथं जोडायचंय पहिलं सुरुवातीला असं, आणि मग आपल्याला थोडंसं मार्जिन देऊन पुढच्या मार्जिनला आपण हे मिळवायचंय. इतकी पटकन कटोरी वाढवून झालेली आहे बघा, आणि एकदम सोप्या पद्धतीत ही झाली आपली कटोरी वरच्या साईडला वाढवली. आता इथून खाली आपल्याला टक्सची उंची टाकायची आहे, तर टक्सची उंची किती टाकायची, तर जेवढा हा दहावा भाग आलेला आहे त्याच्यातून एक इंच वजा करायचंय. तर सव्वा चार दहावा भाग आला होता, तर सव्वा तीन होणार आहेत एक इंच वजा केल्यावर, तर इथं खून येणार आहे ही. मग आपल्याला इथे खाली मार्जिन थोडंसं वाढवायचं आहे, इथं थोडं मार्जिन वाढवायचं आहे आणि इथं पण खाली मार्जिन वाढवायचं आहे. हां, मग ही आपली टीप इथं जाणार आहे अशी, आणि ही टीप इथं जाणार आहे खून अशी. आणि त्यानंतर आपल्याला हे मार्जिन असं इथं द्यायचंय. जे तुम्ही जेवढा अर्धा इंच घेत असाल तर अर्धा इंच घ्या मार्जिन, किंवा तीन तीन रेघा घेत असाल तर तीन रेघांचं मार्जिन घ्यायचंय. या पद्धतीने ही कटोरी वाढली जाणार आहे. नंतर आपल्याला या साईडला आता किती इंचाची कटोरी निघाली होती मूळ कटोरी, आठ इंचाची, तर इथून इकडे बघायचं आठ इंच, तर इथे चार इंच येणार आहे या साईडला आणि इकडे चार इंच येणार आहे. मग हा जो मध्ये जो टक्स आला आपला, सॉरी ही मार्जिन सोडायचं आहे आणि मग चार चार इंचावर खुणा करून घ्यायचे. तर इथे येणार आहे आणि इथून इथे येणार आहे. तर हा मध्ये बरोबर आपल्याला टक्स आलेला आहे तीन इंचाचा, तो आपल्याला टक्स असा खाली आणायचा आहे असा. आणि इथे सुद्धा आपल्याला आता बरोबर उंची टाकायची एक टक्सची. तर इथून खाली आपण सव्वा तीन घेतली होती, त्यामध्ये मार्जिन मिळवायचंय तीन रेघा, सव्वा तीन आणि तीन रेघा साडेतीन आणि एक होतं किंवा पावणे चार होतं. तर इथून पावणे चार आणि इथून सुद्धा पावणे चार, तर हे बरोबर आलेलं आहे इकडे गेलेलं, पण हे मात्र खाली येते. तर मग ही खून आपली मार्जिनची इथं मिळवायची आणि इथून इथं मिळवायची अशी. तर हे जो हा जो पार्ट इथं वाढला मी डार्क करते असा, एवढी कटोरी आपली उंची कमी झाली असती टक्सची आणि मग ब्लाऊज पुढे झुकला जातो. जर कटोरी तुमची जर परफेक्ट उंचीची नसेल तर ब्लाऊज काय करतो, छाती ब्लाऊजला पुढे खेचून घेते आणि मग इथून शोल्डर खाली उतरते पुढच्या साईडला. गळा जरी तुम्ही सहाचा काढला तरी सातचा होऊन मोठा होतो गळा आणि कटोरी अपुरी पडते. मग या पद्धतीने कटोरी वाढवायची आहे. परफेक्ट टक्सची उंची द्यायची आहे, जो मध्ये उंची आलेली आहे तीच उंची या दोन्ही साईडला द्यायची.
तर या पद्धतीने ही कटोरीची उंची झाली. आणि आता आपली मगाशी क्रॉस पट्टी निघालेली आहे, ती क्रॉस पट्टीची उंची मी ब्लाऊजच्या कटिंगमध्ये दाखवत असते. आता ही कटोरी पूर्ण मी वाढून दाखवलेली आहे तुम्हाला. आता राहिला प्रश्न क्रॉस पट्टीचा. तर जी क्रॉस पट्टी आपण मगाशी कटिंग करून काढून ठेवली, तुम्ही तुम्ही कागद तुमचा असेल, माझं फळ्यावर आहे त्यामुळे पुसून गेलेलं आहे, तुमचा कागद असणार आहे बाजूला, तर ती क्रॉस पट्टी जशीच्या तशी ठेवायची आहे कटिंग ब्लाऊजवर आणि त्याच्यामध्ये पाऊण इंच किंवा एक इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे खालच्या साईडला, कमरेच्या साईडला, आणि मग ती आखून मग तेवढं कापड तुम्ही क्रॉस पट्टीची पट्टी घ्यायची तयार करून. तर बघा किती छान आणि पटकन सोप्या पद्धतीत मी तुम्हाला कटिंग दाखवली आणि खूप मोठ्या साईजची आहे, हेवी साईज आहे. तर हेवी साईजची कटिंग सगळ्यांच्याच फायद्याची आहे. बऱ्याच कमेंट्स येतात मोठ्या साईजची कटिंग दाखवा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कंबर सुद्धा अडतीस आहे. तर या पद्धतीने आपल्याला टक्स पण काढता आला पाहिजे. कंबर आणि फुलबसचं माप किती आहे याच्यातला अंतर बघून आपल्याला टक्स काढायचा असतो. अशा पद्धतीने टक्स परफेक्ट काढायचा, परफेक्ट मुंडा कसा काढायचा ते पण दाखवलं, परफेक्ट शोल्डर कशी काढायची. आता या ताईंनी आपल्याला साडेसहा शोल्डर दिली होती, आपण साडेसहा डायरेक्ट घेऊन कटिंग करून दाखवली असते मी. पण समजा हा ब्लाऊजला जर पंधरा इंच शोल्डर आहे तर त्यातून कसे कमी करायचे, किती करायचे हे पण मी सांगितलं. आणि जर तुमची चौदा असेल तर त्यातून सात इंचाच्या गळ्यासाठी तुम्हाला किती कमी करायचे, दीड इंच कमी करायचे. तर चौदा असेल तर तुमची दीड इंच कमी झाली सात मधून, तर किती येणार आहे, साडेपाच येणार आहे. अशा पद्धतीने तुमची अंगावरचं माप शोल्डरचं बघायचंय, सात इंचासाठी दीड इंच शोल्डर कमी करायचे सात मधून, चौदा इंचासाठी असो किंवा पंधरा असो किंवा तेरा असो तुमची शोल्डर, त्याचा निम्मा करून घ्यायचा आहे. त्यातून सात इंचाचा जर गळा असेल, सात आणि आठ इंचासाठी दीड इंच शोल्डर कमी करायचे निम्म्यातून तुम्हाला. तर बघा किती खूप साऱ्या तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत मी कटिंग मधून. तर आता हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि शेअर करा मित्रमैत्रिणीसोबत. खूप महत्त्वाच्या टिप्स देत असते मी व्हिडिओमध्ये. आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून चॅनलला तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.